नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जी शिक्षक भरती होऊ घातलेली आहे, तर जे प्रेफरन्सेस लॉक केलेत त्यानंतरची ही पहिली न्यूज बुलेटिनवरती एक आलेली सूचना आहे. सूचना म्हणण्यापेक्षा ज्या काही मुलांनी क्वेश्चन्स केले होते, शंका म्हणजे त्यांना निर्माण झाल्या होत्या, त्यांच्यासाठी समाधान म्हणून जे काही उत्तरे आहेत ते या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि खूप महत्त्वाच्या सूचना होत्या, त्या सर्वांचं समाधान या ठिकाणी झालेलं आहे. एक एक बघूयात काय आहे. तर पहिली जी आहे ती आहे, पवित्र पोर्टलमार्फत करण्यात येत असलेली शिक्षक पदभरती ही शासनाच्या प्रचलित तरतुदीनुसार करण्यात येत आहे. याबाबत माननीय उच्च न्यायालयामध्ये दाखल विविध याचिकांमध्ये देखील पदभरती शासनाच्या प्रचलित धोरणानुसार असल्यामुळे ती सुरू ठेवण्याचे निर्देश दिले आहेत. म्हणजे वेगवेगळे जे काही न्यायालयामध्ये गेलेले होते अभियोग्यताधारक, तरी शासनाचं म्हणण्यानुसार की जी पदभरती आहे ज्या नियमानुसार घ्यायला पाहिजे त्याच नियमाप्रमाणे सुरू असल्यामुळे ही भरती ही सुरू आहे, व्यवस्थित पद्धतीने सुरू आहे. दुसरा जो मुद्दा आहे तो आहे, पात्र अभियोग्यताधारकाने पवित्र पोर्टलवर मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह अशा दोन प्रकारांपैकी कोणत्याही एका प्रकाराचे प्राधान्यक्रम लॉक केले असतील तर उमेदवारांना पदभरतीसाठी त्या त्या लॉक केलेल्या प्राधान्यक्रमांसाठी विचारात घेतला जाईल. ॲक्च्युली हे प्रश्न विचारले होते त्यांना विद्यार्थ्यांनी की कोणी फक्त विथचेच लॉक केलेत, कोणी फक्त विदाऊटचेच लॉक केलेत, तर त्यांचं काय होणार? तर त्याचं उत्तर या ठिकाणी आलेलं आहे. तर तुम्ही जे प्रेफरन्सेस लॉक केले असतील त्याच्यासाठी तुमचा विचार करण्यात येणार आहे. म्हणजे तुम्ही फक्त विदाऊटसाठी जर लॉक केले असतील तर विदाऊटच्या राऊंडसाठीच तुमचा विचार होणार आहे. साहजिकच आहे तो, ॲक्च्युली हा प्रश्नच नसायला हवा, पण ठीक आहे, त्याचंही उत्तर आलेलं आहे. तुम्ही जो प्रेफरन्स लॉक केला आहे त्याचा तुम्ही म्हणजे त्याबाबत तुमचा विचार केला जाणार आहे. तिसरा जो पॉईंट आहे तो आहे, काही अभियोग्यताधारक शिक्षक पदभरतीबाबत समाज माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारची चुकीची माहिती पसरवत आहे. पात्र अभियोग्यताधारकांनी अशा चुकीच्या माहितीकडे दुर्लक्ष करायचे आहे आणि पवित्र पोर्टलवरतीच.
म्हणून कुठलीही काळजी करण्याची गरज नाही आहे. तुमचं स्वप्रमाणपत्रात चूक असेल तर तुम्ही ते ही पहिला जो टप्पा आहे तो पूर्ण झाल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला चूक दुरुस्त करण्याची जी काही संधी आहे ती दिली जाणार आहे. नंतर आहे, अभियोग्यताधारकांनी edupavitra2022@gmail.com या मदत कक्षाच्या ईमेलवर एकाच प्रकारचा मेल वारंवार अथवा एकाच विषयाचा मेल अनेक अभियोग्यताधारक करतात. बघा काय होते, काही व्हॉट्सॲप ग्रुपवरती एकच जण एक मॅसेज तयार करतो आणि प्रत्येकाला विनंती करतो की हा मेल तुम्ही edupavitra2022@gmail.comवरती शेअर करा. बघा, सब्जेक्टही तोच असतो, पूर्ण फाईल वगैरे जे काही अटॅचमेंट असेल किंवा जे काही मायना असेल पूर्ण ॲज it is असतो आणि एकच मेल अनेक लोक तो त्या मेलवरती करतात. आता यामुळे होते काय, जसं की काही अभियोग्यताधारक म्हणतात की तारीख वाढवू नका, तारीख वाढवू नका, सारखे मेल तेच जातात. काही म्हणतात तारीख वाढवा, सर्वजण तेच मेल करतात. म्हणजे आपणच ॲक्च्युली त्यांना चुकीचं एक वर्तणूक करतो आपण, असं म्हणायला काही हरकत नाही. म्हणून कुणीही सारख्या प्रकारचा मेल पाठवू नये. याचं कारण असं की त्या एवढे ईमेल त्यांना प्राप्त होतात, तर त्यापैकी जर एखादा महत्त्वाचा मेल असेल तर तो त्यांच्याकडून कदाचित विसरला जाऊ शकतो. म्हणून प्रत्येकानं एक लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला जर जी काही अडचण असेल तर तुम्ही नक्कीच त्यावरती विचारा, परंतु एकच सारख्या विषयाचा मेल कृपया करून कोणी करू नका. आणि तुम्ही जर वेगवेगळं जे काही तुमचे अडचणी असतील तर त्याचं जे काही उत्तर आहे, जे काही समाधान आहे ते त्या न्यूज बुलेटिनवरती ते करणारच आहेत. ठीक आहे. आणि शेवटचा पॉईंट आहे, स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्याच्या कालावधीमध्ये तसेच प्राधान्यक्रम लॉक करण्याच्या कालावधीमध्ये मदतीची आवश्यकता असल्याने परिस्थितीनुरूप विविध समाजमाध्यमांवर आलेल्या संदेशास योग्य तो प्रतिसाद देण्यात आलेला आहे. आणि ही खरी गोष्ट आहे. स्वतः आपले शिक्षण आयुक्त साहेब यांनी बहुतेक बऱ्याच विद्यार्थ्यांना रिप्लाय पण दिलेला आहे. म्हणून ते त्यांच्या पद्धतीने पूर्ण प्रयत्न करत आहेत. ॲक्च्युली असा प्रतिसाद कोणी देत नसतं, परंतु आपले आयुक्त शिक्षण आयुक्त श्री सूरज मांढरे साहेब हे बऱ्याच विद्यार्थ्यांना रिप्लाय पण देत आहेत. आणि शंका व समाधान हे पण करत आहेत थ्रू न्यूज बुलेटिन. तर तथापि आता अभियोग्यताधारकांच्या स्तरावरील कार्यवाही पूर्ण झाल्यामुळे वैयक्तिक स्वरूपाचे संदेश पाठवू नयेत, अशा संदेशाची दखल घेतली जाणार नाही. कारण आता विद्यार्थ्यांकडून त्यांना जी पण गरज होती, जे काही भरून घ्यायचं होतं ते सगळं पूर्ण झालेलं आहे. आता विद्यार्थ्यांचं काम पूर्ण झालेलं आहे. आता राहिलेलं जे काम आहे ते शासन करणारच आहे, शिक्षण विभाग करणारच आहे. त्यामुळे तुम्ही आता निश्चिंत राहायचं आहे. 100% ही भरती लवकरात लवकरच होणार आहे. खूप महत्त्वाची ही एक न्यूज आहे अभियोग्यता धारकांसाठी.